धारूर तालुक्यामध्ये कासारी बोडखा या गावात लक्ष्मण माणिक बडे या शेतकरी नवतरुणाने आत्महत्या केली असे समजता स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे सांत्वनपर भेट दिली. भेट दिल्यानंतर गावामध्ये असलेलं विदारक दुःख सर्वांच्या समोर आलं. एखाद्या घरातला करता पुरुष गेल्यानंतर त्याच्या मागे कुटुंब उघड्यावरती पडलेलं नजरेस भावलं. त्याच्या पश्चात त्यांना दोन मुलं, एक आई आणि पत्नी असा उघड्यावर पडलेला पांढरा परिवार नजरेस आला. या विदारक दुःखाला कारणीभूत कोण? 2 एकर माळरान जमिनीवर या परिवारांना जगायचं कसं हा प्रश्न पडला आणि खऱ्या अर्थाने करुणा दाखवत आमच्या स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा मुंडे यांनी या परिवाराला 5,000ची मदत केली. तसेच मयत मुलाच्या आईने तलाठी कार्यालयास वारंवार चकरा मारूनही काहीच काम न करणाऱ्या अकार्यक्षम तलाठी आलुरे मॅडमला तात्काळ फोन लावला आणि फेरफारचे त्यांचे काम केले. आणि विशेष म्हणजे अशाच कुणाच्या घरात महाराष्ट्रात भरपूर लोकांना घरकुल योजनेचा लाभ भेटला नाही. गाव सोडून शेतात राहणाऱ्या लोकांना शेतीचा पीक विमाही भेटला नाही. त्यामुळे गरिबांचा वाली कोण हा प्रश्न व्यवस्थेला पडलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न करुणा मुंडेंनी स्वतःच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेला आहे आणि असे आवाहन केले की सरळ हाताने या परिवाराला या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील राजकीय, व्यावसायिक आणि प्रशासकीय लोकांनीही सढळ हाताने मदत करावी आणि या कुटुंबाचे पुनर्वसन करावं. यावेळी स्वराज्य शक्ती सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष अजय कुमार देडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे धारूरचे तालुका अध्यक्ष प्रशांत बडे तसेच कासारी बोडखा येथील समस्त गावकरी मंडळींची यावेळी उपस्थिती होती.